जागतिक छायाचित्र दिनाचे औचित्य साधून छायाचित्रकार आणि कॅमेरामॅन यांचा सन्मान सोहळा खासदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते पार पडला.
जागतिक छायाचित्र दिनाचं औचित्य साधून सोलापूर श्रमिक पत्रकार संघ, चंद्रनील फाउंडेशन आणि Press Photo and Video Journalist Association यांच्या संयुक्त विद्यमाने छायाचित्रकार आणि कॅमेरामन यांचा सन्मान सोहळा खासदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते पार पडला. यावेळी विचारमंचावर काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस विनोद भोसले, काँग्रेसचे शहर कार्याध्यक्ष तथा चंद्रनील फाउंडेशनचे संस्थापक सुशील बंदपट्टे, युवक काँग्रेसचे अध्यक्ष गणेश डोंगरे, श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे, सरचिटणीस सागर सुरवसे, खजिनदार किरण बनसोडे, Press Photo and Video Journalist असोसिएशनचे अध्यक्ष संदीप वाडेकर यांची उपस्थिती होती. याप्रसंगी खासदार प्रणिती शिंदे आणि काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे यांनी आपले विचार मांडले.
आपल्या देशाचा इतिहास हे सांगून जातो आणि ते तुम्हाला त्याचं पूर्ण त्या ठिकाणी क्रेडिट जातं. आज इंस्टाग्राम आणि फेसबुक आणि ह्या सगळ्या डिजिटल प्लॅटफॉर्ममुळे फोटो तर सगळेच घेतात, पण हृदयातून जो फोटो घेतो तोच फोटो इम्पॅक्ट, कारण ते इमोशन जे असतं ते सगळ्या फोटोमधून पोचत नाही. जे फोटो घेताना इमोशन जे असतं आणि जड असतं तेच आमच्यापर्यंत पोचतं. म्हणून असं नाहीये की फक्त फोटो घ्या आणि छापा, पण तो बरोबर फोटो आणि त्या एका क्षणासाठी तुम्हाला हजारो फोटो घ्यावे लागतात आणि मग तो एक क्षण कॅप्चर होतो. ती त्याच्यासाठी स्किल लागते. आज किती जणांमध्ये ती स्किल आहे हे ह्याच्यावर प्रश्नचिन्ह आहे. पण तुमच्यात खास करून जे प्रेस जर्नलिझम असतं तुमच्यामध्ये ती स्किल आहे आणि म्हणून तुमचे फोटो एवढे इम्पॅक्टफुल असतात. आणि त्या एका फोटोतून आम्ही पॉलिटिशियन्सचे पण इमोशन्स कॅप्चर होतात, जे कधी कधी नाही कॅप्चर करायचे असतात ते पण इमोशन.
फोटो काढताना काही ठिकाणी पडतात, काही ठिकाणी दंगली असतात, काही ठिकाणी जाळपोळ असते, काही कोरोनाच्या काळात तर बाहेर पडता येत नव्हतं, पण कोरोनाच्या काळामध्ये घरात बसून आपण सगळ्यांना दाखवत होता. ही काय साधी बाब नाही, स्वतःचा जीव त्यात बाहेर पडायला लोक घाबरत होते, पण आपले लोक हे सगळ्यांना घर बसला दाखवतात आणि हे खऱ्या अर्थाने एक धाडसी आणि महत्त्वाचं जगासमोर हे सगळं आपण दाखवत असताना स्वतः दुःखात असून प्रपंचाकडं वेळ प्रसंगी मुलांकडं वेळ न देता वस्तुस्थितीवर जाऊन जागेवर फोटो काढणं आणि ते जनतेसमोर आणणं हे फार मोठं एक रिस्क आहे. तर आज 2 दिवस अगोदर आपण त्यांच्या हातून कार्यक्रम घेतोय. अतिशय उत्कृष्ट असा आणि चांगला कार्यक्रम आपण हाती घेतला, त्याबद्दल आपला आभार व्यक्त करतो.
श्रमिक पत्रकार संघाचे सरचिटणीस सागर सुरवसे यांनी प्रास्ताविक तर खजिनदार किरण बनसोडे यांनी सूत्रसंचालन केलं. उपाध्यक्ष आफताब शेख यांनी आभार मानले. यावेळी विविध वृत्तपत्रे आणि चॅनल्सचे छायाचित्रकार, कॅमेरामन, पत्रकार मोठ्या संख्येनं उपस्थित होते.